नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या जवळच्या ठरतात. या मालिकांमधून घराघरात पोहोचलेले कलाकार कायमच प्रेक्षकांच्या लक्षात राहतात. मात्र कथा संपली की या मालिकांना प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागतो. कधी कथानकामुळे तर कधी ढासळलेल्या टीआरपीमुळे या मालिका बंद करण्याचा निर्णय प्रोडक्शन हाऊसकडून घेण्यात येतो. आता अशाच दोन लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. कलर्स मराठीवरील दोन मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. कलर्सवर नव्याने सुरू होणाऱ्या बिग बॉस मराठी सीझन फाईव्ह मुळे या दोन मालिका बंद होणार आहेत. येत्या अठ्ठावीस जुलैपासून कलर्स मराठीवर Bigg Boss Marathi season five पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या कार्यक्रमासाठी दोन मालिका बंद करण्यात येणार आहेत. त्यातील पहिली मालिका म्हणजे रमा राघव. रमा आणि राघव ही प्रेक्षकांची आवडती जोडी आहे. मात्र आता ही मालिका निरोप घेणार आहे. मालिकेच्या शेवटी पूजा वहिनीच्या मृत्यूचा छडा ते दोघे लावणार आहेत. व दुसरी मालिका फिरतीचा वणवा उरी पेटला. या मालिकेतील बिनधास्त सावी आणि दमदार अर्जुन ही जोडी प्रेक्षकांमध्ये विशेष गाजली. आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. आता या दोन्ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. सत्तावीस जुलै रोजी या मालिकांचा शेवटचा भाग प्रक्षेपित होणार आहे.